की आपण अ, महाराष्ट्रात तुमचं सरकार स्थिर राहण्यासाठी अ, जवळपास फार नाही पण एकोणीसशे कोटी रुपये हे एन सी डी सीकडून राज्य सरकारकडे कर्ज घेतलं आणि महाराष्ट्रातल्या जवळपास तेरा कारखान्यांना आपण ते वाटायचं ठरलेलं आहे. हे सगळे कोण आहेत कारखानदार? हे कारखानदार म्हणजे लोकनेते सुंदरराव सोळंके सहकारी साखर कारखाना, संत दामाजी सहकारी साखर कारखाना, अ, वृद्धेश्वर सहकारी साखर कारखाना, लोकनेते मारुतराव घुले सहकारी साखर कारखाना, किसनवीर सातारा cooperative sugar factory, Kisanveer Khandala, असे सगळे आपले सध्या जे तुमचं लोकसभेत ज्यांनी सेवा केलेली आहे त्या सगळ्यांना त्यांचा उपकार फेडण्याचं काम आपण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आमची काय त्याच्याबद्दल म्हणणं नाही. ज्यांना हातात कमळ घेता आला नाही, ज्यांना हातात घड्याळ बांधता आलं नाही, अशा अशा सर्वांना आपण म्हणजे इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट कशी असते ती सर्वांना बरोबर घेऊन घ्यायची असते.
मंत्री महोदय, संपूया आता, बसून बोलू नका.
ठीक आहे.